नमस्कार मैत्रिणींनो, chavishta bhojan या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी आज आयुर्वेदिक काढ्याची रेसिपी घेऊन आले आहे. आज मी आयुर्वेदिक काढा बनवून दाखवणार आहे. चला तर आपण सुरुवात करू. यासाठी मी कच्चे मसाले वापरले आहेत. या कच्च्या मसाल्यामध्ये मी काय काय वापरले आहे ते आपण पाहू. सुरुवातीला मी दालचिनी घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला लवंगा घ्यायच्या आहेत. नंतर मी वेलदोडा घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला काळी मिरी घ्यायची आहे. नंतर आलं घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीची पानं घ्यायची आहेत. त्यानंतर मी पुदिना घेतला आहे. त्यानंतर आपल्याला गवती चहाची पानं कट करून घ्यायची आहेत. चवीसाठी आपल्याला नंतर गूळ घ्यायचा आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये वतायला लिंबू घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी काय काय कच्चे मसाले आणि वनौषधी जे आपल्या आरोग्यासाठी चांगले आहेत अशा औषधी वनस्पतींचा वापर मी काढा बनवण्यासाठी करणार आहे. सर्वप्रथम आपल्याला पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवायचे आहे. आयुर्वेदिक काढ्याचा वापर हा कोरोनामध्ये खूप प्रमाणात करण्यात आलेला होता. बऱ्याचशा लोकांना सर्दी, श्वास घ्यायला अडचण येत होती. त्यासाठी प्रत्येकजण त्यावेळेस काढा सकाळ आणि संध्याकाळ घेत होतो. आम्ही पण हा काढा सकाळ संध्याकाळ इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी घेत होतो. ह्याचा खूप चांगला रिझल्ट आम्हाला आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये आलं किसून घेऊया. पाणी उकळलेलं आहे. त्यानंतर आपल्याला गवती चहाची पानं टाकायची आहेत. नंतर मी पुदिना थोडासा हाताने स्मॅश करून टाकला आहे, म्हणजे खूप छान असा फ्लेवर येतो. नंतर आपल्याला याच्यामध्ये तुळशीची पानं टाकायची आहेत. नंतर मी काळी मिरी टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला लवंगा टाकायच्या आहेत. नंतर वेलदोडे टाकलेले आहे. नंतर दालचिनी टाकली आहे थोडीशी हाताने तोडून. नंतर आपल्याला गूळ खिसून टाकायचा आहे. तुम्ही ठेचून पण टाकू शकता. माझ्याकडे गुळाचा क्यूब होता तो मी खिसून टाकलेला आहे. या काढ्यामुळे तुम्हाला वारंवार होणारी सर्दी, खोकला यापासून रिलीफ भेटणार आहे.
या काढ्याचा वापर जर तुम्ही रोज संध्याकाळी झोपताना केला तर तुम्ही फक्त याच्यामध्ये गूळ टाकायचा नाही तर तुमचं वजन कमी होण्यास फार मदत होते. तसंच आपण याच्यामध्ये आलं वापरले आहे. त्याच्या आल्यामध्ये असलेले जिंजरॉल्स आणि शोगॉल्स सारखे बायोॲक्टिव्ह कंपाऊंड शरीरातील जळजळ कमी करण्यास मदत करतात. तसेच आल्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि दाहक विरोधी गुणधर्म असल्याने ते रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतात. यामध्ये असलेले प्रत्येक प्रकारचे वनौषधीचा वापर आपल्या आहारामध्ये वेगवेगळ्या प्रकारे आपण केला तर आपल्याला खूप चांगले फायदे होतात. तुम्ही बघू शकता की आपला चहा बनवून तयार झालेला आहे. हा चहा प्रत्येकाने दिवसातून एकदा तरी घेणं गरजेचं आहे. याच्यामुळे तुमची इम्युनिटी पॉवर चांगली वाढते आणि वारंवार होणारा सर्दी, खोकला, घशात खवखव होणे यापासून तुम्हाला रिलीफ भेटणार आहे. तसेच आपण गुळाच्या वाटणीचं जर इथं काहीच नाही टाकलं आणि हा काढा केला तर तुमचे वजन पण कमी होईल. हा काढा दिवसातून एकदा तरी घ्यावा. तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली? आमचा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.